आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी.
वर्धा जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या श्रीसंत लहानूजी महाराज यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंती महोत्सवानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन एकोणीस फेब्रुवारी रोजी करण्यात आलेले आहे.
लहानूजी महाराज महोत्सव हा समजा शताब्दी दिन एकशे बेचाळीसवा शताब्दी दिन आहे आणि हा पूर्ण महोत्सव आहे आणि हे आमची सेवा एकोणीस वर्षापासून समजा कार्यरत आहे.
हं.
आणि हे आमची जे गावकरी मंडळी आहे, जी गावकरी मंडळी, जे पुरुष मंडळी आहे, जी महिला मंडळ आहे, हे पूर्ण पद्धतीनं सेवा देतात आणि तन्मन धनानं सेवा देतात, त्याच्याबद्दल काही विषय नाही. आणि लहानूजी महाराजचं एक वैशिष्ट्य सांगायचं असं की याच्यामध्ये डुक्कर सुद्धा येत नाही. डुक्कर असा या याच्या या गव्हाच्या शेतामधून जाते, पण त्यांना असं पाहते त्या पालखीला, पण ते स्पर्श सुद्धा करत नाही.
हं.
हे एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यामध्ये.
अच्छा. हं.
आणि हे सगळी सगळी काही जे कृपा आहे हे आमच्या लहानूजी महाराजांची आहे.
हं.
लहानूजी महाराज हे शिवअवतार होते आणि हे संत आमच्या आजोबा पंजोबा यांनी बघितले, माझ्या वडिलांनी सुद्धा ते बघितलेले आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही.
हं.
आणि तुम्हाला शंका नसल्याचं हे प्रतीक तुम्हाला हे भव्य जो महासागर दिसतोय तर याच्यामध्ये काही प्रश्नच नाही आहे, समजा त्या तो विषयच नाही आहे. आणि या स्वरूपातून जे काही आहे हे जे मंडळीचं आहे, मी एकटा हा संकल्प काहीच करू शकत नाही. माझ्या गावकऱ्याचं जेवढं ओतप्रोत प्रेम समजा या याच्यावर भाजीवर आहे किंवा ओतप्रोत समजा जेवढं काही समजा हे करून घेत आहे, हे सगळ्या माझ्या लहानूजी महाराजची कृपा आहे. आणि हे लहानूजी महाराजच करून घेत आहे, सो लहानूजी महाराजच घडून राहिलेलं आहे. आणि जेवढ्या ह्या माझ्या महिला भगिनी आहे, जेवढी माझी पुरुष मंडळी आहे, तरी त्या तेच सर्व काही समजा करून घेण्यास सक्षम आहे आणि तेच करून घेऊन राहिले. ही सगळी कृपा हे भगवंताची आहे. भगवंत साकार रूपानुसून निर्गुण रूपामध्ये आहे, पण निर्गुण रूपामध्ये निर्गुण रूपामध्ये ते आपल्याला समजा हे ह्या भाऊसागरामध्ये तुम्हाला दिसतेच आहे तुमच्या नजरेसमोर, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही आहे. आणि जे आता तुम्ही समजा या, या याच्यामधून तुम्ही जे आले, इथल्या दुरून जे आले, तर तुमची ही सेवा लाभली आहे. ही सेवा आपली एकच आहे की ही सेवा आपली महाराष्ट्रात आणि देशात हे अशी पोचली पाहिजे. पारंपरिक जो धार्मिक कार्यक्रम आहे, आम्ही शेतकरी वर्गातले एक लोक आहे, तर हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. एवढं संपून माझे दोन शब्द संपवतो.
किती एकरची पालक असते आणि?
पालक आमची हे अर्धा एकरची पालक आहे. अर्धा एकरच्या पालखीमध्ये समजा हे पूर्ण समजा जे आहे ते पूर्ण मंडळी येतात समजा. हे दरवर्षी एकोणीस वर्ष लागले. आणि सगळ्या जे आमच्या माय मावल्या आहे सगळ्या यांचीच यांचं श्रेय खूप आहे. मी काही नाही, एक निमित्त मात्र आहे, फक्त त्याला पाणी घालतो, ह्या पलकाला पाणी घालून समजा ती मोठी केलेली आहे. पण जे आता हे जो ह्या भव्य महासागरामध्ये जे तुम्हाला हे दिसते आहे का हे हे त्यांचीच कृपा आहे, त्यांच्याच कृपेनं समजा होऊन राहिलं. नाही तर अशी पाचशे रुपये रोजानं जरी बाई सांगितली तर तुमच्या शेतामध्ये कामाला येत नाही. पण महाराजांची कृपा अशी आहे की ह्या भवसागरमध्ये जेवढं काही समजा हे घडून राहिलं आहे हे त्यांच्याचमुळे समजा पूर्ण घडलेलं आहे, तो प्रश्नच नाही आहे, हे दिसूनच राहिला आहे तुम्हाला.
एवढे बोलून माझे दोन शब्द मी बंद करतो.
तुम्ही ट्रॅक्टरनं नेता, किती ट्रॅक्टर भरते मग पालकचे?
ट्रॅक्टरचं समजा दोन ट्रॅक्टर भरतात, ट्रॅक्टर तुमच्या समोर उभेच आहे, प्रश्नच नाही त्याच्यामध्ये.
हं, हं.
हे दोन ट्रॅक्टर समजा अंदाजे समजा ही पस्तीस तीस क्विंटल पालक आपली निघते आणि साडेतीन क्विंटल आपण आता अजून संस्थांना आपण दिलेली आहे, त्याच्याबद्दल समजा तो काही विषय नाही आहे.
अच्छा.
पण हे सगळं भगवंताच्या स्वरूपाने करून घेत आहे, एवढा काही विषय नाही आहे.
ते मनोभावानं, सेवाभावानं ही वंदनीय लहानूजी महाराजाची सेवा करतात आणि दरवर्षीप्रमाणे मी दोन चार वर्ष झाले सतत या ठिकाणी येऊन राहिलो आणि यांचं जे अतिशय उत्तम सेवा करतात आणि दोन महिन्यापासून या पालखीची मेहनत करणं, शेत नांगरणं, हे ते आणि अविरत सेवा आहे आणि निस्वार्थी सेवा आहे.
या मामा.
त्याच्यामुळं या गोपीभाऊचे जेवढे काही अ, अभिनंदन करावं लागेल, त्यांचे आभार मानावं लागेल आणि खरोखरच वंदनीय लहानूजी महाराजांची त्यांच्यावर कृपादृष्टी आहे. सर्व बाबीनं संपन्न असं त्यांचं हे हिरवळीनं भरलेलं शेत आहे आणि खूप छान आहे आणि अशी सेवा त्यांच्याकडून घडो थोडासा.
कारण का मी बरेच दिवसापासून त्यांना आता ओळखत आहे, त्यामुळे गोपी भाऊचं आम्हाला कौतुक वाटते आणि गोपी भाऊचा आदर्श इतर लोकांनी सुद्धा घ्यावा असं मला वाटते आणि मी तेवढी एक विनंती करतो आहे.
गोपीभाऊ वेरुळकर यांच्या शेतातली आहे. ते आपल्या शेतात स्पेशल ही मंदिरासाठीच टाकतात पालक वगैरे. ते म्हणजे तिथे जे जेवण बनते, तिथे जो महाप्रसाद बनतो त्या ते त्यासाठीचे जेही पालक लागते ते हे गोपीभाऊ वेरुळकर यांच्या शेतातलीच असते. आणि ते पालक आणि सांबार काढण्यासाठी जी महिला असते ती निशुल्क इथे येतात आणि आपला अमूल्य वेळ देऊन ते इथे पालक आणि सांबार काढतात आणि त्यांची ही खरंच ही खूप निस्वार्थ सेवा आहे.
ल गोपीभाऊ विरुडकर यांच्या शेतातली ही पालक आणि सांबार आहे. हा लहानूजी महाराज टाकरखेडा इथे महाप्रसाद असतो, त्यांचा कार्यक्रम असतो पुण्यतिथीचा, तिथे जाते. आणि ही सैर आमच्या गावातील महिला मंडळ निस्वार्थपणे न पैसे घेता ही पालक आणि ही सेवा देतात.
मी येथे पालखीसाठी पालक उपडण्यासाठी आलेली आहे. सर्व महिलाच इथे आलेल्या आहेत. मी आपलं महिलांचं सहकार्य हे आपलं कर्तव्य आहे आणि लहानूजी महाराजांच्या मंदिरात हे पालक चालली याच्यात धन्यवाद.
माझ्या शेतात जाऊन काम करून आणि तिथून उन्हातून काम करून आणि इथे इथे सहकार्य करायला आले आणि सेवा द्यायला आल्या, त्यांच्यासाठी खूप अभिनंदन आहे. कहून का त्या म्हणते माझ्या आम्ही टाकरखेडला जाऊन मदत नाही करू शकत, तर इथे पालक उपडून बा आपण लहानूजी महाराजचा एक काहीतरी कार्य म्हणजे मदत करू शकतो. त्याच्यासाठी ह्या बाया सर्व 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 बाया सर्वांनी आपल्या स्वतःच्या जे होत असेल ते मदत करून आल्या आणि सर्व हे गोपीभाऊ येरुकरच्यानंच आमच्या हातानं म्हणजे सेवाही घडत आहे.
आहे. लहानुजी बाबाला सहकार्य करा आणि ह्या ही गोपाल गोपी भाऊ वेरुळकर दरवर्षीप्रमाणे पालक टाकतील. आम्ही दरवर्षी त्यांना सहकार्य करतो. बाकी आपल्याकडून काही होत नाही, फक्त आम्ही आमचं सहकार्य त्यांना देतो.
पालक यांच्यामध्ये पेरलेली आहे. महाराजांच्या इथे उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम असला असल्या कारणाने तिथे त्यांच्यासाठी महाप्रसादासाठी हे पूर्ण पालक हे दान हे करते गोपी वेरुळकर. त्यासाठी आम्ही सर्व
गावातील
सहकार्य करण्यासाठी इथे वावरात पालक उपडण्यासाठी आलेलो आहे.